त्वचेची काळजी घेण्यासाठी अनेक जण स्किन रुटीनमध्ये चेहऱ्यावर बर्फाचा शेक घेतात. चेहऱ्यावरील पिंपल्स आणि रेडनेस कमी करण्यासाठी चेहऱ्यावर बर्फ लावल्यास अनेक फायदेही मिळतात. बर्फ थंड असल्याने ते चेहऱ्यावरील बॅक्टेरिया मारून टाकतो आणि पिंपल्स येण्यापासून रोखतो. पण चेहऱ्यावर रोज बर्फाचा शेक घेणं किती योग्य आहे असा देखील प्रश्न नेहमीच पडत असतो. तेव्हा चेहऱ्यावर बर्फ लावण्याची योग्य पद्धत काय आणि चेहऱ्यावर बर्फ लावताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. दररोज चेहऱ्यावर बर्फाचा शेक घेणं किती योग्य? तुम्ही दररोज चेहऱ्यावर बर्फाचा शेक घेऊ शकता. यामुळे स्ट्रेस कमी होतो आणि काहीसा आरामही मिळतो. तसंच दररोज चेहऱ्यावर बर्फ लावल्याने ब्लड सर्क्युलेशन वाढतं, सोबतच ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड्सची समस्या कमी होते. तुम्ही दिवसातून केवळ एकदा चेहऱ्यावर बर्फाचा शेक घेऊ शकता. थेट चेहऱ्यावर बर्फ चोळू नका. आईस क्यूब घेऊन तो चेहऱ्यावर थेट लावू नका, त्यामुळे थंडीमुळे रक्तपेशी निळ्या पडण्याची भीती असते. तुम्ही एक स्वच्छ रुमाल किंवा टिश्यू पेपरमध्ये बर्फ गुंडाळा आणि तो त्वचेवर लावा, जेणेकरून त्वचा आणि बर्फ यांच्यामध्ये अडथळा होणार नाही. बर्फ नेमका कधी लावायचा? जर तुम्हाला चेहऱ्यावर बर्फ लावण्याचा जास्तीत जास्त परिणाम हवा असेल तर झोपेतून उठल्यानंतर तुम्ही बर्फाचा शेक चेहऱ्यावर घेऊ शकता. झोपेतून उठल्यानंतर बर्फ लावण्याने चेहऱ्यावरील सूज कमी होते आणि रक्ताभिसरण देखील शरीरातील वाढतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.